ही निष्ठेची समर्पित माती आहे. त्यामुळे चाळीस गेले काही फरक नाही साहेब, शिवसेनेचा टवकाही उडाला नाही. चाळीस गेले, एकशे चाळीस निवडून आणायची ताकद या शिवसैनिकांच्या मनगटात. प्रबोधनाचा संपन्न वारसा सांगणार हे kolhapur आहे. खरं तर रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटलांनी केली. खानदेशातला कुणी उद्योगपती त्यांच्याकडे आला आणि तो म्हणाला, सातारच्या तुमच्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचं नाव बदलून तुम्ही त्या महाविद्यालयाला जर माझं नाव देत असला तर मी तुम्हाला दोन लाख रुपयाची देणगी देतो. रयत शिक्षण संस्था खरंच अडचणीत होती, कर्मवीरांना पैशाची गरज होती आणि खानदेशीच्या उद्योगपतींना सांगितलं माझं नाव द्या, दोन लाख देतो. ताडकन कर्मवीर कडाडले, एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण महाविद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. हा स्वाभिमान इथल्या मातीत आहे. कुणीतरी एकानं कर्मवीर भाऊराव पाटलांना विचारलं, हा हा एवढा प्रखर स्वाभिमान तुमच्यात आला कुठून? आणि कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले, माझ्या एका मित्रामुळे. कोण मित्र? आणि कर्मवीर म्हणाले, प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधनकारांमुळे माझ्यामध्ये हा स्वाभिमान. काय माणसं असतील हो स्वाभिमानी. खरं तर तो काळ अत्यंत बिकट होता. एकीकडे प्रबोधनकार ठाकरे बहुजन लोकांच्या उद्धाराचं काम करत होते, विपुल ग्रंथलेखन करत होते, प्रबोधनाचा मार्ग चोखाळत होते, पण त्याचवेळी घरची परिस्थिती बिकट होती. कुटुंब चालवण्यासाठी ते दुकानांचे बोर्ड रंगवायचे, टांगाराचा रंग द्यायचे, अनेक छोटी छोटी कामं कुटुंबासाठी त्यावेळी प्रबोधनकार ठाकरे करायचे. ही बातमी राजर्षी शाहू महाराजांना कळाली. जो माणूस समाजासाठी झटतो आहे त्या माणसाला मदत करावी या हेतून राजर्षी शाहू महाराजांनी पाच हजार रुपयाचा एक चेक आपल्या माणसाकरवी प्रबोधनकार ठाकरेंकडे पाठवला. आणि तो चेक दिल्यावर प्रबोधनकारांनी क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि तो चेक तसाच त्या माणसाच्या अंगावर फेकून दिला आणि सांगितलं, जाऊन सांग तुझ्या महाराज साहेबांना, असले चेक फेकतो आम्ही, कारण पैशाच्या अपेक्षेनं अनेक चांगली माणसं गाढव झालेली मी बघितली आणि मला गाढव व्हायचं नाही. ही बातमी त्या माणसानं राजर्षी शाहू महाराजांना कळवली. खरं तर राजर्षी शाहू महाराज आणि प्रबोधनकार ठाकरे यांची ही अशी बोलाचाली चालायचीच. ते ऐकल्यावर राजर्षी शाहू महाराज प्रबोधनकार ठाकरेंकडे आले आणि म्हणाले, काय रे, तू आमचा चेक फेकून देतोस, लय मोठा झालास का काय? तसे प्रबोधनकार ठाकरे म्हणले, माफ करा महाराज साहेब, पण आपल्या पैशाच्या ओझ्याखाली वाकणारा मी नव्हे, कारण आपण म्हणाला होता की पैशाच्या अपेक्षेनं कैक चांगली माणसं गाढव झालेली मी बघितली. हे ऐकलं आणि राजर्षी शाहू महाराज खो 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 हसायला लागले, कारण हे वाक्यच राजर्षी शाहूंचं होतं की पैशाच्या अपेक्षेनं अनेक माणसं गाढव झालेली मी बघितली. हा स्वाभिमान महाराष्ट्राला द्यायचं काम कर्मवीर भाऊराव पाटील, राजर्षी शाहू महाराज, प्रबोधनकार ठाकरेंनी दिला. तो स्वाभिमान घेऊन महाराष्ट्र पुढे निघालाय. पण आज परिस्थिती काय आहे इथली? परवा आमच्या एका मित्राचा मुलगा गायब झाला, तासभर तो सापडेच ना. त्याचा मित्र धावत धावत माझ्याकडे आला, म्हटलं आमच्या चिंटूला बघितलं का? मी म्हटलं नाही रे बाबा, का नाही सापडेनाच, कुठे गेलाय ते. अर्ध्या तासानं तो मित्र चिंटूला घेऊनच बरोबर आला. म्हटलं बा, म्हटलं सापडला का चिंटू? हो सापडला. मग त्या चिंटूला विचारलं कुठे गेला होता रे? आणि चिंटू म्हणाला गुवाहाटीला. म्हटलं गुवाहाटीला? नाही, आम्ही खोके खोके खेळत होतो. कुठे घेऊन निघालो आम्ही? ज्या मातीनं प्रबोधनकार ठाकरेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा स्वाभिमान बघितला, तिथं पैशाच्या अपेक्षेनं अनेक माणसं गाढव होताना सुद्धा बघितली. हा स्वाभिमान आहे आमचा. कुठल्या दिशेला, ज्या राज्यानं देशाला दिशा दिली ते राज्यात कुठल्या दिशेला चाललंय? आज प्रत्येक जणाच्या ओठावर एकच आहे, कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? सक्तीचं आणि मोफत शिक्षण पहिल्यांदा राजर्षी शाहू महाराजांनी kolhapur आत सुरू केलं. साहेब, आज परिस्थिती काय आहे? परवा पेपरमध्ये बातमी वाचली, वीस पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद केल्या जाणार. महात्मा फुले म्हणाले होते की विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना क्षुद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका विद्येनं केले. शाळा उभा केल्या त्यांनी आणि हे वीस संख्या म्हणून बंद करायला निघाले. पासष्ट हजार शाळा खाजगी कंपन्यांना द्यायला निघाले, कंत्राटी भरती करायला निघालेले आहेत. कुठल्या दिशेला आम्ही घेऊन निघालो आहोत महाराष्ट्राला? जिथं शिक्षणासाठी या सगळ्या लोकांनी आपली आहुती दिली त्या शाळा आम्ही धडाधड बंद करतो आहोत.